मित्रो नमस्कार. आज 10 फेब्रुवारी 2025. सायकल चालवा, आरोग्य सांभाळा, प्रदूषण टाळा, पर्यावरण वाचवा या सामाजिक संदेशासह आजची दैनंदिन सायकल राईड पलूस, कुंडल, ताकारी आणि सध्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज शिवतीर्थ इस्लामपूर या ठिकाणी पोचला असता लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्यामंदिर व ज्युनियर कॉलेजचे आमचे मार्गदर्शक आणि प्राचार्य आदरणीय ए.एस.सावंत सर यांची आज ग्रेट भेट या ठिकाणी झालेली आहे. तेही सायकलच्या निमित्तानं, आज वर्कआउटच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित आहेत. सर नमस्कार, आजचा तुमचा संदेश.
नमस्ते, जय शिवराय, जय जिजाऊ, जय छत्रपती संभाजी महाराज, जय महाराष्ट्र. आज सोमवार, सर्वांना गुड मॉर्निंग. आमचे सहकारी आणि मित्र HimmatraoMalame, त्याचबरोबर आमचे गाववाले जाधवसाहेब, हे दोन व्यक्ती आज अचानकपणे मला या शिवतीर्थावरती भेटली. हे दोन्ही व्यक्ती आज जवळजवळ 2 ते 4 महिने मी सतत पाहतोय 50 ते 60 किलोमीटर सायकलिंग करतायत आणि सायकलिंग करत असताना समाजाला एक वेगळा संदेश देण्याचं काम ते करतायत. एक सामाजिक बांधिलकी या नात्यानं सायकल चालवा, आरोग्य सांभाळा, सायकल चालवा, पर्यावरण वाचवा आणि सायकल चालवा, निरोगी राहा या कृतीतून किंवा या उतीतून सर्वांनी आपलं आरोग्य चांगलं सांभाळावं आणि एक चांगला भारत घडवावा अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि सर्वांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय भारत.
खूपच छान सर. मित्र हो, आपणही सहभागी व्हा, निरोगी राहा. धन्यवाद, नमस्कार.